नमस्कार मैत्रिणींनो, आता 90% महिला व पुरुषांच्या केस गळतीच्या समस्या आहेत आणि सर्व केस गळतीसाठी परेशान झाले. तसेच केसांना उंदरी फुटणे, केस गळणे, तुटणे, कमी वयातच केस पांढरे होणे अशा सर्व समस्या आता सर्वच महिला व पुरुषांना येत आहेत. तर केसांची वाढ पण होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं असं की आहे ते केस डोक्यावर राहणं हे खूप महत्त्वाचं होऊन गेलेलं आहे, कारण इतक्या प्रमाणात हेअरफॉल हा सर्वांचाच महिलांचा होत असतो. तर 90%च लोकांना या समस्या आहेत. जे लोक नेहमीच केसांना पॅराशूटचं कुठल्याही कंपनीचं तेल लावतात दररोज, तर त्यांना कुठल्याही प्रकारचा हेअरफॉलचा प्रॉब्लेम नाही येत. तर हा एक सोपा उपाय आहे, ही एक टिप आहे की तुम्हाला खूप सारा हेअरफॉलचा प्रॉब्लेम असेल, तुम्ही लेडीज असेल तर तुम्ही दररोज नाईटला केसांना कुठल्याही प्रकारचं खोबरेल तेल लावून छान असे केस बांधून घेतले तर कुठलाही हेअरफॉलचा प्रॉब्लेम तुमचा राहणार नाही. पुरुष असाल तर दररोज रात्री झोपताना खोबरेल तेलाने मालिश करावी, कारण केसांच्या ग्रोथसाठी त्यांना पोषण मिळणं तितकंच गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे काळं पाणी तुमच्या केसांसाठी काय जादू करणार. तर हे एक आयुर्वेदिक सोल्युशन आहे, याला तुम्ही वॉटर कंडिशनरही म्हणू शकतात. हे नुसतंच पाणी तुम्ही जर केसांना लावलं एक कंडिशनर म्हणून तरी तुमचं केसांची छान ग्रोथ होणार आहेत. आणि केस धुण्याआधी अर्धा तास हे कंडिशनर लावायचं आणि परत केस धुण्याच्या वेळेस तुम्हाला केसांसाठी हवं तेवढं अर्धा ग्लास पाणी घेऊन त्याच्यात शॅम्पू मिक्स करायचा आणि तुमच्या केस धुवून घ्यायचे. डायरेक्ट शॅम्पू कधीही केसांवर अप्लाय करायचा नाही, कारण डायरेक्ट केमिकल्स असतं शॅम्पूमध्ये आणि डायरेक्ट आपण केसांवर अप्लाय केला तर त्याच्यामुळे आपले केस तुटतात आणि गळतात. त्याच्यातले खतरनाक केमिकल्स आपल्या केसांवरती नुकसानकारकच असतात. तर येथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी लिंबू घेतला आहे, कढीपत्त्याची पानं, जास्वंदीची पानं, लिंबूची पानं, जास्वंदीची फुलं हे सर्व एकत्र करून घेतलेले आहेत आणि छान दळून घेतलेलं आहेत. आणि माझ्याकडे काही एक्स्ट्राची फुले देखील होती, तेही मी त्या मिक्सरच्या भांड्यात घालून आणि पाणी घालून दळून घेणार आहेत. लिंबाच्या मी प्रथम फोडी करून घेतलेल्या होत्या. ह्या वस्तूंची नावे मी व्हिडिओमध्ये शेवटी दिलेलीच आहेत, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. येथे मी एक कढाई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व दळलेलं मिश्रण घालून घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये वरतून भरपूर सारं पाणी घेतलेलं आहे. कढाई इतकी मोठी आहे की त्याच्यामध्ये 2 लिटर पाणी बसू शकतं. प्रथम मी गॅस मोठा केलेला आहे पाण्याला उकळी येईपर्यंत. त्याच्यासाठी मी एक आधी ॲडव्हान्स तयारी देखील करून घेतलेली होती. याच्यात अजून वस्तू मिक्स होणार आहेत, त्याच्यासाठी प्रॉपर अशी आधीच तयारी करून घेतलेली होती ॲडव्हान्समध्ये. इथे पाण्याला उकळी आलेली आहेत. पाण्याला उकळी आली की गॅस मंद करायचा, थोडंसं छान मिक्स करून द्यायचं. मिक्स करून झाल्याच्या नंतरून छान 5 ते 10 मिनटं उकळू द्यायचं.
तुम्ही हे वॉटर कंडिशनर जर एकदा बनवलं तर तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि हे लोखंडाच्या कढईमध्ये केल्याने लोखंडाचे लोहाचे जे सत्व त्याच्यामध्ये उतरतात. याच्यामध्ये मी जास्तीत जास्त जास्वंदीच्या फुलांचा वापर केलेला आहे. तर येथे बघू शकता, मेथीदाणे 1 चम्मच आधीच भिजत घातले, जवस 1 चम्मच तीही आधीच भिजत घातलेली होती, 1 चम्मच उडीद डाळ तीही भिजवलेली होती आणि इथं लिंबाच्या पानांची पावडर करून ठेवलेली होती. इथे 5-6 आवळे घेतलेले आहेत, ते आधीच कट करून मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे आणि बाकीच्या वस्तू या आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहेत आणि एक्स्ट्राचं पाणी एका बाउलमध्ये काढून घेणार. ज्या वस्तू भिजवलेल्या होत्या त्या सर्व मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेल्या आहे आणि एक्स्ट्राचं पाणी काढून आणि ह्या सर्व वस्तू मी दळून घेणार आहेत. एक्स्ट्राचं पाणी येथे मी काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला छान दळता येणार नाही, भांडं मोठं आहे त्यामुळे. आणि हे छान दळून घेतल्याच्या नंतर त्याच्यात पाणी घालून ते परत कढईमध्ये टाकून छान उकळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर येथे मेहंदीची पाने असतील किंवा पावडर असतील तर तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. कांद्याचं बी असतं ते ॲड करू शकता आणि कोरफड कट करून तीही ॲड करू शकता. माझ्याकडे ह्या 3 गोष्टी अवेलेबल नव्हत्या, त्याच्यामुळं मी ॲड नाही केलेल्या. आणि हेच छान पाणी सर्व छान उकळून द्यायचं. उकळी आल्याच्या नंतर हे पाणी थंड करून 4 ते 5 तासासाठी थंड करून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर गाळून घ्यायचं. इथे लिंबाच्या पानांची पावडर मी इथे मिक्स करून घेतलेली आहे आणि ते मिक्स करून झाल्याच्या नंतर याला परत छान उकळी येऊन द्यायची. हे पाणी उकळल्याच्या नंतरून 4 ते 5 तासांसाठी मी असंच कढईमध्ये राहून देणार होते. गॅस मंद केलेला आहे आणि मंद गॅसवरच मी हे सर्व उकळू देणार, कारण ते उतू जाण्याची सुद्धा भीती असते. तुम्ही बघू शकता, हे छान उकळल्याच्या नंतर लोखंडी कढई असल्यामुळे पाण्याला थोडा काळपट असा कलर आलेला आहे. हे पाणी काळं जरी असलं तरी आपल्या केसांवरती इतका छान रिझल्ट देतं. केसांमध्ये तुमचा गुंता होत नाही, हाताला एकदम असे सॉफ्ट लागतात केस आणि गुंता होत नसल्यामुळं केस तुटत नाही आणि गळत नाही. आणि ज्या पाण्यात आपण ह्या पाण्यात आपण शॅम्पू मिक्स करणार आहेत त्याच्यामुळे आपल्या केसांना एक स्ट्रॉंग हेल्प भेटते की शॅम्पूमध्ये असलेल्या केमिकल्सचा मारा आपल्या केसांवर होत नाही आणि आपल्या केसांचे सर्व प्रॉब्लेम्स याने दूर होतात. तर मी दर रविवारी ह्याच पाण्याने केस धुवत असते, मी मध्ये केस धुवत नाही. आणि 4 रविवार केस धुतल्याच्या नंतर माझ्या केसांना अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. मी हे पाणी थंड केल्याच्यानंतर गाळून घेऊन फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. बाहेर ठेवल्यावर हे पाणी खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्हाला हे पाणी फ्रीजमध्येच ठेवावं लागेल. प्लीज तुम्ही असं तुमच्या केसांच्या हेल्थसाठी असं एकदा पाणी नक्की बनवा आणि आपल्या केसांची काळजी घ्या आणि 1 महिना यूज केल्याच्या नंतर मला रिझल्ट कळवा. धन्यवाद.